जी विद्या नोकरीचे साधन आहे ती अपूर्णच असते. असली विद्या पोटापुरतीच समजावी, ती समाधान देऊ शकणार नाही. समाधान देणारी विद्या निराळीच आहे. म्हणून लौकिक विद्येलाच उगीच फार महत्त्व देऊनये. बाहेर हिंडण्यासाठी जोडा अत्यंत आवश्यक आहे खरा, पण तो पायामध्ये घालून देवघरात जाऊ नये. भगवंताची देणगी सर्व बाजूने गोड असली पाहिजे. पैसा ही भगवंताची देणगी नव्हे, त्याने तळमळ आणि अतृप्ती होते. समाधान ही भगवंताची देणगी होय. आपले समाधान का बिघडते? आज आहे त्यापेक्षा निराळे असावे असे वाटते म्हणून. पांडवांनी देहाने वनवास सोसला, पण मनाने त्यांनी भगवंत भजल्यामुळे वनवासामध्येही ते समाधानी राहिले. ज्याचे समाधान भगवंतावर अवलंबून आहे त्याचे समाधान कोणत्याही परिस्थितीत टिकेल. श्री गोंदवलेकर महाराज.